डिजिटल युगात विद्यार्थ्यांच्या ज्ञानात भर पडावी व त्यांना संगणक हाताळता यावे यासाठी नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या स्थानिक आमदार निधीतून तळोदा तालुक्यातील शाळांना संगणक संच, पोडियमचे वाटप व मान्यवरांचा सत्कार कार्यक्रम आमदार सत्यजित तांबे मित्र परिवार तळोदा यांच्या वतीने प्राध्यापक महाजन न्यू हायस्कूल येथे झाला. अध्यक्षस्थानी सेवानिवृत्त मुख्याध्यापक निमेश सूर्यवंशी होते. याप्रसंगी सेवानिवृत्त मुख्याध्यापक अजित टवाळे, प्राचार्य डॉ. हेमंत दलाल, तळोदा तालुका मुख्याध्यापक संघाचे अध्यक्ष एन व्ही मराठे, मुख्याध्यापक अमरजीत महाजन, जितेंद्र सूर्यवंशी, सुनील परदेशी, भरत पटेल, निलेश सूर्यवंशी, हेमलाल मगरे, सेवानिवृत्त लिपिक डी पी महाले आदी मान्यवर व्यासपीठावर उपस्थित होते. वर्षभरात सेवानिवृत्त झालेले कर्मचारी, पदोन्नती मिळालेले कर्मचारी, राष्ट्रीय हँडबॉल संघात निवड झालेल्या विद्यार्थिनी दीपाली छापोला व राजपूत यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी तालुक्यातील मुख्याध्यापक व शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. प्रस्तावना मुख्याध्यापक सुनील परदेशी, सूत्रसंचालन प्रकाश वानखेडे तर आभार मुख्याध्यापक अमरदीप महाजन यांनी मानले. कार्यक्रम यशस्वीसाठी सुधीर चाकोर, सुशील सूर्यवंशी, सूरज राऊत, मनोहर आरोटे यांनी परिश्रम घेतले.
नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमचे लाडके आमदार, आमचे सन्मित्र, आमचे मार्गदर्शक आदरणीय सत्यजित दादा सुधीर तांबे सर यांनी आमच्या तळोदा शहराला लाभलेल्या या शैक्षणिक संकुलाची गरज ओळखून आम्हाला, आम्ही तंत्रस्नेही युगामध्ये कम्प्युटरचा वापर करावा यास्तव आम्हाला जे कम्प्युटर संच दिलेला आहे आणि त्यासोबतच त्यांच्यासारखंच नेतृत्व आमच्याही या प्रिमायसेसमधनं घडावं, त्यांचा आदर्श घेत आम्ही देखील चांगले वक्ते व्हावे ही ओळख घेऊन त्यांनी जे आम्हाला एक पोडियम संच दिलेला आहे, त्यांचे सहकारी आदरणीय चकोर सर आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या उपस्थितीमध्ये आमच्या शाळे प्रिमायसेसला असलेले आमचे सर्व प्राध्यापक आणि शिक्षकेतर कर्मचारी बंधू भगिनी, आमचे मार्गदर्शक निवृत्त मुख्याध्यापक, आदर्श असे राज्य पुरस्कार विजेते आदरणीय निमेश दादा यांच्या उपस्थितीमध्ये, यांच्या अध्यक्षतेखाली हा कार्यक्रम आज इथे संपन्न झाला. त्याबद्दल सत्यजित दादांचं आम्ही ऋणी राहू इच्छितो आणि त्यांनी काळाची गरज, संस्थेची गरज ओळखून आम्हाला जी सुंदर भेट दिलेली आहे त्याबद्दल त्यांचे आभार मानतो. धन्यवाद.